जालन्यात वाळू माफियाविरुद्ध I P S अधिकारी यांनी धडाकेबाज कारवाई केली. या कारवाईत जवळपास अडीच लाखाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलाय. I P S अधिकारी यांनी वेषांतर करून ही कारवाई केली आहे. दुधना नदी पात्रात अवैध वाळू तस्करी करणाऱ्या पाच हायवासह दोन जेसीबी पकडले. यात अडीच लाखाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मठ पिंपळगाव शहरातून जाणाऱ्या दुधना नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळूचे उत्खनन करत असल्याने वाळू तस्कराविरुद्ध अंबड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी I P S Siddharth Barwal यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास धडाकेबाज कारवाई केली आणि ही कारवाई वेषांतर करून नदी पात्रात उतरून करण्यात आली आहे. I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांनी दुधना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर या माहितीच्या आधारे त्यांनी वेषांतर करून आणि साध्या गणवेशातील पोलीस कर्मचारी यांना घेऊन ही योजना आखली. मध्यरात्री एका वाळूच्या तस्करी करणारा हायवातून स्वतः I P S अधिकारी बारवाल यांनी नदीपात्र गाठले. यावेळी वाळू उपसा करणाऱ्या तस्करांना पोलिसांची साधी शंका येऊ नये यासाठी ही मोहीम अत्यंत गुप्तपणे राबवण्यात आली. I P S Barwal यांनी हायवात उतरताच त्यांच्या सोबतच्या पोलिसांनी वाळू उपसा करणाऱ्या हायवा आणि जेसीबीला वाहनातून घेरावा घालून ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण पाच हायवा आणि दोन जेसीबी वाहने पकडण्यात आली. पकडलेल्या वाहनाच्या मदतीने केलेल्या तस्करीचे मूल्य दोन कोटी पस्तीस लाख रुपये असल्याचे समजते. याच वेळी पाच वाळू तस्करांना पोलिसांनी ताब्यातही घेतले असून मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी रोखण्यात आली आहे. ही धडाकेबाज मोहीम मध्यरात्री एक वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत सुरू होती. या मोहिमेत I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक एस व्ही ठुंबे, भगवान नरोडे, हवालदार विष्णू चव्हाण, दीपक पाटील आणि तायडे आदीसह पोलीस बंदोबस्त मोठ्या पद्धतीने होता. वाळू तस्करीचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी केलेली ही धाडसाची कारवाई पोलिसांच्या कार्यक्षमतेचे एक उत्तम उदाहरण ठरली आहे. दरम्यान याबरोबरच इतरही पोलीस विभाग आणि महसूल विभागाने यांचा आदर्श घेणे गरजेचं असून आपली पद खुर्ची नुसती दाखवण्यासाठी नाही तर अवैध धंद्यावर अंकुश ठेवण्यासाठी आहे. मात्र काही ठिकाणचे अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये पाणी मुरत असल्यामुळे याचा विसर त्यांना पडलाय की काय असं जे आहे ते दिसून येते. एकंदरीतच जालन्यामध्ये ही जी वाळू तस्कराविरुद्ध I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांनी जी ही मध्यरात्री वेषांतर करून कारवाई केली यामुळे वाळू माफियाचे धाबे जे आहे ते दणाले असून I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांच्या या वेषांतर करून केलेल्या कारवाईमुळे जवळपास अडीच कोटीचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलाय आणि या पद्धतीने जालना जिल्हाभरामध्ये अनेक ठिकाणी जे आहे अवैध वाळू वाहतूक होत आहे त्यालाही लगाम लावणं गरजेचं आहे.
फोटो घ्यायला का मागं.
फोटो घ्या जरा मागं.
गाड्या येतात ना सर्व?
एक मिनिट, नाही येत, पण हे व्हिडिओमध्ये येऊन जाईल.
थोडं मागून घ्या ना फोटो.
थोडं पाठीमागं थोडं पाठीमागं घाला आणि तेव्हा पूर्ण.
फोटो आले पाहिजे सगळ्या गाड्या. माल.